chitraguptaची जन्मकथा आणि त्याची कार्य करण्याची पद्धत या संबंधीचं हे आख्यान आहे आणि त्याचं संपूर्णपणे श्रवण केलं तरच त्याचं मर्म समजून येईल, म्हणून आपण ते संपूर्णपणे श्रवण करावं एवढीच अपेक्षा आहे. chitraguptaची जन्मकथा थोडीशी वेगळी आहे. brahmdevaनं सृष्टीची निर्मिती करत असताना यमलोकाची सुद्धा निर्मिती केली आणि यमलोकाची निर्मिती केल्यानंतर त्यानं त्याचं आधिपत्य यमराजाकडं सोपवलं आणि त्याला सांगितलं, brahmdevaनं सांगितलं की यमराजानं सर्व प्राण्यांच्या कर्माचा हिशेब ठेवावा आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यानं त्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना स्वर्ग किंवा नरक यापैकी एका स्थानी त्यांची रवानगी करावी, म्हणजे त्यांना दंड किंवा पुरस्कार द्यावा. अर्थात हे सर्व प्राणी म्हणजे मोक्षप्राप्तीसाठी योग्य नसलेले, मोक्षप्राप्तीची योग्यता नसलेले हे सर्व प्राणी असल्यानं त्यांना स्वर्ग किंवा नरक यांची प्राप्ती होणार होती. यमराजानं ही brahmdevaची आज्ञा ऐकल्यानंतर yamraj म्हणाला की आपल्या आज्ञेप्रमाणे मी कार्य करण्यास तयार आहे, पण हे एवढं मोठं कार्य आहे की मला एकट्यानं हे कार्य करता येईल असं वाटत नाही. मी या कार्य पूर्णपणे आपलं कार्य करण्यास, आपल्या आज्ञेप्रमाणे कार्य करण्यास असमर्थ आहे आणि त्यामुळं मला या कार्यामध्ये मदत करण्यासाठी कुणीतरी सहाय्य करतात आपण द्यावा. यमराजाचं ही विनंती ऐकल्यानंतर brahmdev म्हणाले की तुझी मागणी अत्यंत योग्य आहे आणि मी तुला निश्चितच एक सहाय्यकर्ता देईन. आणि मग त्यानंतर brahmdevaनं 1000 वर्ष तपश्चर्या केली आणि ज्यावेळी त्यांनी आपले डोळे उघडले त्यावेळी त्यांनी पाहिलं की आपल्या शेजारीच एक पुरुष उभा आहे, त्याच्या हातामध्ये लेखणी आहे आणि शाईची दौत आहे आणि कमरेला तलवार लटकत आहे. त्यांनी brahmdevaनं या पुरुषाला विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा हा पुरुष म्हणाला की माझं नाव मला माहीत नाही आणि माझे मातापिताही कोण आहेत हेही मला माहीत नाही, पण मी आपल्याच शरीरामधून, आपल्याच कायेमधून जन्माला आलेलो आहे, तेव्हा आपण माझं नामकरण करावं. हे अशी या पुरुषानं आपल्याबद्दलची माहिती सांगितल्यानंतर brahmdev त्याला म्हणाले की तू माझ्या कायेमधूनच जन्माला आलेला असल्यामुळं तुझं नाव मी कायस्थ chitragupta असं करीत आहे आणि तुझ्या हातामध्ये लेखणी आणि शाईची दौत आहे, त्यामुळं तू लेखन कार्य करण्यासाठी अत्यंत योग्य पुरुष आहेस. आणि पृथ्वीवरील सर्व प्राण्यांच्या कर्माचा तू हिशेब ठेव आणि तो तुझ्या वहीमध्ये तू नोंदवून मृत्यूनंतर त्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना, त्यांच्या पापपुण्याप्रमाणे त्यांना स्वर्ग किंवा नरक यापैकी कुठं पाठवायचं याचा योग्य प्रकारे न्यायनिवाडा करण्यासाठी तू यमराजाला मदत कर, यमराजाचा मदतनीस सहाय्यकर्ता म्हणून तू तुझं कार्य कर. या अशा प्रकारे ब्रह्मदेवाची आज्ञा मिळताच हा पुरुष म्हणजे या kayastha chitragupta यमराजाकडे आला, यमलोकी आला आणि यमराजाचा सहाय्यकर्ता म्हणून तिथून पुढं तो कार्य करू लागला. आता हा याची ही जन्मकथा आणि याची कार्य करण्याची पद्धतसुद्धा, याची जशी जन्मकथा वेगळ्या प्रकारची आहे तशीच याची कार्य करण्याची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळीच आहे. पृथ्वीवर ज्यावेळी प्राणी वास्तव्य करतात, त्यांच्या आयुष्यामध्ये ते कर्म करतात, त्यावेळी त्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना दंड किंवा पुरस्कार देण्याचं कार्य करणारी दंड देवता म्हणून शनिदेव कार्य करतात. ते त्यांच्या प्रत्यक्ष ह्या प्राण्यांच्या प्रत्यक्ष कार्याप्रमाणे, ज्याप्रमाणे प्राण्यांनी आपलं कार्य केलं असेल त्याप्रमाणे त्यांच्या कार्याचा पुरस्कार किंवा दंड देण्याचं कार्य सृष्टीचे प्रथम दंडाधिकारी म्हणून शनिदेव कार्य करतात. आणि त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणेच, आपल्या कर्माप्रमाणेच आपणाला फळं मिळतात असा याचा अर्थ. आणि मृत्यूनंतर सृष्टीचे प्रथम न्यायाधीश म्हणून ब्रह्मदेवाच्या शरीरामधून निर्माण झालेले chitragupta त्यांच्या वहीमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी नोंद करून ठेवलेली असते त्याप्रमाणे ही नोंद ते यमराजाला वाचून दाखवतात आणि त्याप्रमाणे yamraj निर्णय घेऊन प्राण्याला स्वर्गात किंवा नरकामध्ये पाठवतात. पण चित्रगुप्ताच्या वहीतील ही नोंद म्हणजे फक्त त्याच्या प्रत्यक्ष कार्याची नोंद नसते, तर कार्यापाठीमागील भावनेची सुद्धा ही नोंद असते. त्यामुळं आपल्या मनामध्ये ज्यावेळी एखादा विचार येतो तेव्हा तो चित्ररूपानं प्रकट झालेला असतो आणि तो प्रकट चित्ररूपानं होतो आणि त्याची नोंद आपल्या मनामध्ये होते, आपल्या मनपटलावर ह्या आपल्या भावनांची, विचारांची सुद्धा नोंद झालेली असते आणि मग त्यानंतर आपलं प्रत्यक्ष कार्य घडतं.
म्हणजे एखादा जर दान करत असेल तर या दान करण्यापाठीमागं ते दानकर्त्याची भावना काय आहे हा विचारसुद्धा, हे सुद्धा, याची सुद्धा नोंद चित्रगुप्ताच्या वहीमध्ये होते. म्हणजे ती आपल्या मनपटलावरच नोंद होते. आपल्या विचारांची, आपल्या भावनांची नोंद आपल्या मनपटलावर झालेली असते. एखाद्याची जर दान करण्यापाठीमागं ही भावना असेल की आपणाला कीर्ती मिळावी, तर आपल्या ह्या भावनेची नोंदसुद्धा आपल्या मनपटलावर झालेली असते आणि आपण मग प्रत्यक्ष दान केलेलं असतं. पण या दानाचं पुण्य किंवा कीर्ती ही आपणाला आपल्या जिवंतपणीच, आपल्या आयुष्यामध्येच मिळालेली असते, आपणाला कीर्ती मिळालेली असते. आणि चित्रगुप्ताच्या लेखी या दानाचं पुण्य तुम्ही पृथ्वीवरच आपण भोगलेलं असल्यामुळं, कीर्ती त्याची आपणाला पृथ्वीवरच मिळालेली असल्यामुळं या दानाचं पुण्य चित्रगुप्ताच्या लेखी शून्य असतं. कारण पृथ्वीवरच आपण हे पुण्य, या पुण्याचं पाप, पुण्याचं फळ भोगलेलं असतं. आणि या पुण्याचा फळाचा, हे पुण्याचं फळ इथंच आपण संपवून टाकलेलं असल्यामुळं आपण मृत्यूनंतर या पुण्याचा आपणाला काहीच उपयोग होत नाही. अशा प्रकारे म्हणजे आपल्या भावनांची, आपल्या विचारांची सुद्धा नोंद चित्रगुप्ताच्या वहीमध्ये झालेली असते. आणि निर्णय करत असताना, आपल्या पाप किंवा पुण्याचा निर्णय करत असताना chitragupta आपल्या भावनांची सुद्धा नोंद करत असतो प्रत्यक्ष कार्याप्रमाणे. आणि त्यामुळं चित्रगुप्ताचा ही नोंदवही किंवा ही न्याय करण्याची पद्धत थोडीशी कठोर जरी वाटली तरी ती अत्यंत योग्य असते. कारण मानसिकदृष्ट्या आपण जे कार्य करतो ते सुद्धा आपल्या पाप पुण्याच्या हिशेबामध्ये त्यानं गृहीत धरलेलं असतं. या ठिकाणी कुणाला असं वाटेल की मानसिक पातळीवर, वैचारिक पातळीवर जेव्हा आपण एखादं कार्य करतो किंवा जो विचार करतो तो काही प्रत्यक्ष कृतीमध्ये आलेला नसतो. त्यामुळं तो जर प्रत्यक्ष कृतीमध्ये आलेला नसेल तर तो आपल्यासाठी पाप किंवा पुण्य हा म्हणून का गृहीत धरावा, तो हिशेबामध्ये का घ्यावा असं एखाद्याला वाटेल. पण या ठिकाणी आपणाला मदत करण्यासाठी एक बायबलमधील एक अत्यंत उत्तम असं वचन येतं. हे बायबलमधील वचन आपणाला असं सांगतं की one who lusteth after a woman has already committed adultery in his mind. याचा अर्थ असा की जर एखाद्याच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल, स्त्रीबद्दल असा बायबलमध्ये शब्द वापरलेला आहे, पण त्या ठिकाणी त्यांना असंच सूचित करायचं आहे की जर ज्या माणसानं मनामध्ये परस्त्रीची अभिलाषा बाळगलेली आहे त्यानं मनामध्ये व्यभिचार केलेलाच आहे, म्हणजे मानसिक पातळीवर तो व्यभिचारी असाच पुरुष आहे. आपल्या मनामधील कामेच्छा आपल्या डोळ्यामधून प्रकट झालेली आहे आणि हा मानसिक पातळीवरील व्यभिचार, हा गुन्हा हा आपल्या पाप पुण्यामध्ये घेतला जातो, हे चित्रगुप्ताच्या वहीमधील नोंदीमध्ये दिसून येतं. त्यामुळं कुणीतरी अदृश्य गूढ शक्ती आपल्यावर सतत नजर ठेवून असते, आपल्या विचारावर सुद्धा नजर ठेवून असते. हे आपणाला लक्षात घेऊन त्याप्रमाणेच आपणाला आपलं कार्य करावं लागेल, हे आपण लक्षात ठेवावं लागेल. ही चित्रगुप्ताच्या जन्मकथेचा आणि त्याच्या कार्य करण्याच्या पद्धतीवरून आपणाला हा जो मतितार्थ मिळतो तो अत्यंत थोडासा कठोर वाटला तरीसुद्धा आपणाला बोधप्रद व्हावा हीच सदिच्छा. धन्यवाद.